बीडमध्ये ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्याची जय्यत तयारी. ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी obc कडून महाएल्गार मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ हे प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत तर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. मात्र एकीकडे मराठा बांधव आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांनी राजीनामा देऊनच बीडच्या मेळाव्याला मार्गदर्शन करावं अशी मागणी मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी राज्यपाल यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. या संदर्भात obc नेते सुभाष राऊत यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक जाधव यांनी.
बीडमध्ये उद्या होणारा obc महाएल्गार मेळावा उद्या सायंकाळी चार वाजेपर्यंत त्या मेळाव्याला सुरुवात होईल. आपण पाहू शकतो या ठिकाणी जय्यत तयारी अशी सुरू करण्यात आली आहे. हा मेळावा जो आहे तो obc आरक्षण बचावासाठी हा मेळावा आहे आणि महाएल्गार मेळावा आहे. हा मेळावा मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होणार आहे. या ठिकाणी जे ओबीसीचे नेते आहेत, पंकजा मुंडे आहेत, धनंजय मुंडे आहेत, जे लक्ष्मण हाके आहेत, हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि प्रामुख्याने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. ते आयोजक आहेत सुभाष राऊत आणि हा मेळावा कशा पद्धतीने असेल आणि या मेळाव्याचं उद्दिष्ट काय आहे हे एकदा आमच्या प्रेक्षकांना कळालं पाहिजे. काय पद्धतीने आहे आणि कशाचं स्वरूप आहे.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल obc समाजाच्या वतीने उद्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे दुपारी चार वाजता आदरणीय आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये obc समाजाचा या ठिकाणी महाएल्गार मेळावा आपण संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी या राज्याचे माजी मंत्री आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब उपस्थित राहणार आहेत, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय मुस्लिम ओबीसीचे अध्यक्ष आदरणीय शं शब्बीरजी अन्सारी साहेब या ठिकाणी उभा टाकणार येणार आहेत. बरोबर प्राध्यापक लक्ष्मणजी हाके असतील, त्यानंतर लक्ष्मणजी गायकवाड साहेब असतील, यासह अन्य दिग्गज ओबीसीचे नेते या मेळाव्याला हजेरी लावणार आहेत. निश्चितच आपण पाहिलं असेल दोन तारखेला जे हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि ते गॅजेट लागू झाल्यानंतर ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण की आज पाहतो सरसकट बोगस कुणबी नोंदी काढण्याचा प्रकार चालू चालू झालेला आहे त्या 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 दिवसापासून. आणि आज जो गॅजेट लागू झालाय त्या दिवसापासून आजपर्यंत महाराष्ट्रात जवळपास सतरा अठरा obc बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं जीवन संपवून घेतलेलं आहे, आत्महत्या केलेल्या आहेत. हे कुठंतरी आत्महत्याचं सत्र पण थांबलं पाहिजे, हा त्या लोकांना धीर देण्याचं काम आणि हे जे दोन तारखेचं गॅजेट निघलेलं आहे हैदराबाद ते रद्द करण्यासाठी या ठिकाणी हा महाएल्गार मेळावा आपण भरवत आहोत. आणि या मेळाव्यातून पुढची दिशा आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय मुंडे साहेब असतील व सर्व ओबीसीचे नेते या ठिकाणी सांगणार आहेत आपल्याला.
भुजबळ साहेब सत्तेमध्ये आहेत, devendra fadnavis यांनी हा जी आर लागू केला आणि जी आर लागू करताना त्यांनी देखील सांगितलं होतं की ओबीसीला कुठलंही धक्का लागणार नाही. तरी देखील भुजबळ साहेब या मुद्द्यावरती आक्रमक आहेत आणि हा जी आर रद्द करा ही मागणी त्यांनी प्रामुख्याने आता जोर धरू लागली आणि त्यासाठी ते राज्यभर दौरे देखील करतायत. मग हे संयुक्तिक आहे का?
हा जी आर काढताना कुणाला विश्वासात घेतलं का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ज्या पद्धतीने मुंबईमध्ये धुडगूस घातला, एक सरकारवर प्रेशर देण्याचं काम केलं आणि असं प्रेशर देऊन किंवा सगळे मुंबई वेठीस आणून हा चुकीचा जी आर या ठिकाणी काढला मी म्हणतो. याला आम्ही कोर्टात पण चॅलेंज केलेलं आहे. ह्यात पाच रिट याचिका आदरणीय भुजबळ साहेबांनी दाखल केलेल्या आहेत. निश्चित भुजबळ साहेब हे मंत्री आहेत, परंतु ते सर्वप्रथम obc नेते आहेत आणि त्यांनी याला विरोध करण्याचं कारण म्हणजे हा जी आर काढल्यानंतर किमान मंत्रिमंडळाच्या समोर हा जी आर आला पाहिजे, सगळ्या मंत्रिमंडळाने त्याला सहमती दिली पाहिजे. तसं न होता हा जी आर लागू केला आणि तात्काळ सतरा सप्टेंबरला प्रत्येक मराठवाड्यामध्ये त्या दिवशी पालकमंत्र्याच्या हस्ते प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात केली. आज मी असे ठिकाणी सांगत होतो, ओबीसीचं एक सर्टिफिकेट काढायचं झालं तर पंधरा पंधरा दिवस, महिना महिना तहसील, S D M office, collector office चकरा मार लागतात. तुम्ही आज सकाळी अर्ज करताना संध्याकाळी सर्टिफिकेट हातात म्हणजे कुठला प्रकारचा आहे, कशा पद्धतीने चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून भुजबळ साहेब या ठिकाणी रस्त्यावर उतरतायत.
जो